नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to my channel. मी उर्मिला आणि आज आपण जो निबंध पाहणार आहोत त्या निबंधाचे नाव आहे जागतिक जल दिन म्हणजेच international water day. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण जरूर पहा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दरवर्षी बावीस मार्च या दिवशी जागतिक जल दिन म्हणजेच विश्व जल दिवस साजरा केला जातो, ज्यास world water day किंवा international water day असेही म्हटले जाते. प्रत्येक व्यक्तीला स्वच्छ व शुद्ध पाणी मिळावे, पाण्यासारख्या मूलभूत स्रोताचे संरक्षण व्हावे, पाण्याचा अपव्यय टाळता यावा व जलसाक्षरतेचे महत्त्व पटवून देता येणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये ब्राझीलच्या रिओ दी जानेरो येथे आयोजित केलेल्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या पर्यावरण आणि विकास परिषदेत जागतिक जल दिन साजरा करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवपासून पाण्याच्या संरक्षणाचे महत्त्व समजून घेण्यासाठी, सामुदायिक जागरूकता पसरवण्यासाठी हा दिवस प्रतिवर्षी साजरा करण्यात येऊ लागला. यामुळे पहिल्या जागतिक जलदिनाचे आयोजन बावीस मार्च एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये करण्यात आले होते. पाण्याचा प्रत्येक थेंब बहुमोलाचा आहे, त्यामुळे आपण पाणी वाया न घालवता त्याची साठवणूक केली पाहिजे. पाणी बचतीची सुरुवात आपण स्वतःपासून केली पाहिजे. आपल्या गरजेनुसार पाण्याचा योग्य प्रमाणात वापर करून ते प्रदूषित होण्यापासून रोखण्यासाठी जागतिक जलदिनानिमित्त युनेस्को दरवर्षी जागतिक स्तरावर थीम देते. या थीमला अनुसरून वर्षभर त्यानुसार कार्यक्रमांची आखणी केली जाते. यंदाच्या जागतिक जल दिन दोन हजार चोवीसची थीम आहे वॉटर फॉर पीस, म्हणजे शांततेसाठी पाणी ही आहे, जी पाण्याचे महत्त्व आंतरराष्ट्रीय समृद्धी आणि स्थिरतेशी जोडते. राष्ट्रांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यात महत्त्वाची भूमिका अधोरेखित करते. शाश्वत विकास उद्दिष्ट सहानुसार दोन हजार तीसपर्यंत सर्वांसाठी पाणी आणि स्वच्छता पूर्ण करण्यासाठी बी the change या कार्यक्रमाअंतर्गत लोकांमध्ये पाण्याबाबत जनजागृती करण्याचे काम या जागतिक मोहिमेमार्फत केले जात आहे. पाणी बचत ही काळाची गरज झालेली आहे. कित्येक ठिकाणी तर पिण्यायोग्य पाण्याची देखील टंचाई भासत आहे. भविष्यात हीच पाण्याच्या टंचाईची समस्या आणखीन गंभीर होण्याची शक्यता आहे. कदाचित यामुळे पाण्यासाठीचे तिसरे जागतिक महायुद्ध होईल असा इशारा संयुक्त राष्ट्रसंघाने दिलेला असल्याने आपण पाण्याचे महत्त्व लक्षात घेऊन शांततेसाठी जलव्यवस्थापन करणे आवश्यक आहे. यावर गांभीर्याने विचार करणे गरजेचे आहे. वाढत्या औद्योगिकरणामुळे सर्व नैसर्गिक स्रोतांचा अतिवापर आणि प्रदूषणामुळे पाण्याच्या तीव्र टंचाईला सामोरे जावे लागत आहे. हे संकट भविष्यात आणखीन गंभीर बनू नये यासाठी आपण सर्वांनी शांतता प्रस्थापित करून जलसंवर्धनाची सुरुवात करणे, विविध उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे.
पाण्याविना सजीवांचे अस्तित्व धोक्यात येऊ शकते. काळाच्या ओघात जलस्रोत बदलले असले तरी पाण्याचा अपव्यय मात्र बऱ्याच प्रमाणात सुरू आहे. पिण्यायोग्य पाण्याचे निसर्गातील प्रमाण अत्यल्प आहे. यामुळे त्यांचा वापर जपून करणे गरजेचे आहे. तहान लागल्यावर विहीर खोदून पाण्याचा प्रश्न सुटणार नसल्याने जलसंवर्धनासाठी जलनियोजन करणे अत्यावश्यक आहे. जलस्रोत सुरक्षित ठेवण्यासाठी भूजल पातळी वाढविणे गरजेचे आहे. या दृष्टीने पिण्याच्या पाण्याचा स्रोत संरक्षित ठेवण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने महाराष्ट्र भूजल अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव तयार केलेला आहे. याचा मूळ उद्देश भूजल स्रोत सुरक्षित ठेवणे हा आहे. पाण्याबाबत नुसत्या चर्चा, चिंता व चिंतन करत बसण्यापेक्षा पाणी टंचाई होऊ नये याबाबत जलनियोजन केल्यास पाणी प्रश्न जलद गतीने सुटेल. पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पाणी पुरवठा विभागाने विविध योजना राबविलेल्या आहेत. एक जलयुक्त शिवार अभियान योजना, दोन लघु पाटबंधारे, तीन जलजीवन मिशन कार्यक्रम, चार मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल कार्यक्रम, पाच दुहेरी पंप योजना म्हणजेच हातपंप व वीजपंप, सहा विंधन विहीर. आपण अनेकदा नळाची गळती होत असेल, त्यातून थेंब थेंब पाणी गळत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करतो. परंतु या थेंबातून कितीतरी पटीने पाणी वाया जाते हे आपल्या लक्षात देखील येत नाही. आपणा सर्वांना थेंबे थेंबे तळे साचे ही उक्ती तर माहीत आहेच ना? यामुळेच पाणी योग्य प्रमाणात जपून वापरण्यासाठी पाण्याचे नियोजन करणे गरजेचे आहे. त्यासाठी पर्जन्य जलसंचय म्हणजेच रेन वॉटर हार्वेस्टिंग, पाण्याचा पुनर्वापर, वॉटर रिसायकलिंग यासाठी पाण्याचे नियोजन म्हणजेच वॉटर मॅनेजमेंट करणे ही काळाची गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे माझे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for the watching.